तर मंडळी, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा Yasho Bhumi Textile मध्ये, जी सूरत मध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. आणि मंडळी, आज पर्टिक्युलर कुठलंही सॅम्पल आपण पाहणार नाही आहोत. जसं की आम्ही सांगतो की आमची एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे आणि आमच्याकडे तुम्हाला साड्यांच्या ऑल ओव्हर व्हरायटीज, म्हणजे की सर्व concept, printed, semi bridal, bridal, party wear, fancy साड्या किंवा मग जेकार्ड विविंगच्या साड्या, प्रत्येक व्हरायटी अवेलेबल होते. तुम्ही पाहू शकता, लिफ्ट पूर्ण भरलेली आहे मालने. हा माल आता झाला आहे फॅक्टरी मधनं आणि याच्यावर आता लागणार आहेत बारकोड स्टिकर्स आणि प्राइस टॅग्स. तुम्ही पाहू शकता, इथे पूर्ण हा माल आहे वेगवेगळी रेंज सोबत आणि वेगवेगळे व्हरायटीज आहेत, ज्याच्यात तुम्ही पाहू शकता गोल्डन जरी एम्ब्रॉयडरी वर्कची साडी आहे, कॉटन मध्ये आहे. मग आपण पाहू शकतो इकडे सुपर नेट कॉटन मध्ये आहे व्हरायटीज आणि तुम्ही पाहू शकता इथे ऑल ओव्हर व्हरायटीज तुम्हाला अवेलेबल होते. प्रत्येक एरियाच्या टेस्ट अकॉर्डिंग, प्रत्येक एरियाच्या कलरच्या टेस्ट अकॉर्डिंग तुम्हाला आर्टिकल्स अवेलेबल होतात. मंडळी, तुम्ही पाहू शकता हा आमचा सेमी गोडाऊन एरिया आहे. आपण एकदा एकदा सुद्धा इथे व्हिजिट केली होती. तुम्ही पाहू शकता इथे हे सर्व नवीन व्हरायटीज आलेत आणि याच्यावर लागत आहेत आमचे प्राइस टॅग्स. तुम्ही पाहू शकता कॉटन, चंदेरी कॉटनवर आर्टिकल आहे. प्राइस टॅग याच्यावर लागलेला आहे तीनशे पंचेचाळीस पंचेचाळीस रुपये. आणि तुम्ही पाहू शकता वेगवेगळे पॅकेजिंग अकॉर्डिंग तुम्हाला या व्हरायटीज मिळतात. मग तुम्ही पाहू शकता हे सर्व रेनियल प्रोडक्ट दिसत आहेत. हो, हे रेनियलचीच डिझाईन्स आहे. तुम्ही पाहू शकता किती सर्व डिझाईन्स रेनियल मध्ये आले आणि रेनियल मध्ये आमच्याकडे स्टार्टिंग रेंज असणार आहे वन सेव्हन्टी फोर. मग तुम्ही पाहू शकता तिथे तुम्हाला टर्की सिल्क, डोला सिल्क तुम्ही पाहू शकता, हा टर्की मध्ये आहे. मग इकडे अजून एक आर्टिकल मी पाहिला होता, तुम्ही पाहू शकता हा चिनॉन मध्ये आहे. म्हणजे की वेगवेगळ्या फॅब्रिक्स मध्ये तुम्हाला इकडे व्हरायटीज जे ना ती अवेलेबल होऊन जाते. डिझाईन्स, पॅटर्न्स तुम्ही पाहू शकतात मंडळी, अनकाउंटेबल व्हरायटीज तुम्हाला इकडे मिळणार आहे. मग ही नेक्स्ट डिझाईन तुम्ही पाहू शकता, ही शिफॉन मध्ये आहे, हा शिफॉन फॅब्रिक आहे. मग रेनियल मध्ये सेम डिझाईन. आता तुम्ही पाहू शकता. चला, ही गोष्ट तर मी तुम्हाला दाखवूनच देते. आम्ही तुम्हाला जेव्हा सांगतो की तुम्हाला इथे भरपूर ऑप्शन्स अवेलेबल होतात, fabrics, colour chart, design, patterns आणि रेट सुद्धा. तर तुम्ही पाहू शकता सेम डिझाईन तुम्हाला रेनियल फॅब्रिक मध्ये आणि तीच डिझाईन तुम्हाला मिळत आहे शिफॉन फॅब्रिक मध्ये. म्हणजे की डिझाईन सेम आहे, बस दोघांचे फॅब्रिक डिफरन्स आहे. हा शिफॉन मध्ये आर्टिकल आहे आणि हा रेनियल मध्ये. प्राइस यांची चेंज असणार आहे. तर म्हणजे हे अपकमिंग आर्टिकल्स आहेत. तुम्ही म्हणणार अपकमिंग म्हणजे तुम्ही तर ऑलरेडी व्हिडिओमध्ये दाखवत आहात. म्हणजे हा सेमी गोडाऊन एरिया आहे. इथे फोटोशूट्स होतात, यांच्यावर प्राइस टॅग, बारकोड्स वगैरे लावले जातात प्रॉपरली आणि मग हे आर्टिकल जे आहेत ना ते तुमच्यापर्यंत पोहोचत असतात. आमचे टीम मेंबर्स ती काम काम कसं करतात तेही तुम्हाला दाखवतो. तुम्ही पाहू शकतात हा आमचा एक स्टुडिओ एरिया आहे आणि इथे प्रॉपर फोटोशूट होत आहेत. तुम्हाला आमची जी ऑनलाईन टीम आहे ना, व्हॉट्सअपवर पीडीएफ पाठवते किंवा फोटोज लिंक पाठवते ना, ती इकडनंच रेडी होत असते. कुठलाही आर्टिकल जेव्हा इथे नवीन रेडी होऊन येतो तेव्हा आमची ही टीम मेंबर्स त्यांचे फोटोशूट्स करतात, त्यांची प्राइस टॅग, प्रॉपर लिंक बनवतात आणि मग ती ऑनलाईन मेंबर्सकडे पाठवली जाते आणि मग ते ऑनलाईन मेंबर्स तुमच्यापर्यंत तुमच्या व्हॉट्सअपवर, तुमच्या मोबाईलवर पाठवत असतात, जिकडनं तुम्हाला सर्व डिटेल्स जी आहे ती मिळत असते. तर म्हणजे या पद्धतीने स्टेप बाय स्टेप आमच्याकडे काम चालत असतं. एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट असल्या कारणाने तुम्हाला हे सर्वच आर्टिकल्स टोटली मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये अवेलेबल होतात आणि तुम्ही पाहू शकता इथे भरपूर आर्टिकल्स आहेत जे तुम्हाला मिळणार आहेत वेगवेगळ्या फॅब्रिक्स अकॉर्डिंग आणि तुम्हाला डिझाईन्स वगैरे तुम्ही पाहू शकता किती सर्व अवेलेबल होणार आहेत. आणि यांचे फोटोशूट बाकी आहेत, तर जसे यांचे फोटोशूट होऊन जातील आमचे टीम मेंबर्स तुम्हाला यांची जी लिंक आहे किंवा अपडेट आहे ती तुम्हाला व्हॉट्सअपवर डिटेल्स पाठवून देणार आहेत. तर तुम्हाला जर हे अपकमिंग प्रोडक्ट परचेस करायचे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर नक्की कॉल करा किंवा इथे येऊन व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर तुम्ही हे सर्व वस्तू तुमच्या डोळ्यांनी जेव्हा पाहणार आहेत ना, तर तुम्हाला कन्व्हिन्स करणं किंवा तुम्हाला समजवणं अगदी इझी होणार आहे. तर मंडळी, जर व्हिजिट करणं पॉसिबल असेल तर व्हिजिट नक्की करा. आजसाठी एवढंच, परत पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये न्यू कॉन्सेप्ट सोबत. तोपर्यंत जर ऑनलाईन ऑर्डर घ्यायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि जर इथे येऊन व्हिजिट करायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की तुम्ही कुठून आणि कधी इथे येणार आहात.